40वा सामना गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना गुजरात अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. ते ग्राउंड मोठे ग्राउंड आहे. 180, 190 त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. गुजरातचे 9 सामने झाले आहेत. 9 सामन्यापैकी त्यांनी 4 सामने जिंकले आहेत आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि 8 पॉईंटसह ते 7व्या स्थानी आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी 9 सामन्यापैकी 2 सामन्यांमध्ये विजय आणि 7 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांचे 4 पॉईंट आहेत आणि ते 10व्या स्थानी आहेत. त्या दोन्ही टीमांच्यामध्ये 3 सामने खेळवले गेले आहेत. गुजरात टायटन्सनी 2 सामने जिंकले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी 1 सामना जिंकला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing 11 कशी असणार आहे. गुजरात टायटन्सकडून ऋद्धिमान साहा आणि शुभमन गिल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर साई सुदर्शन, 4 नंबरला ए उमरजाई, 5 नंबरला डेव्हिड मिलर, 6 नंबरला शाहरुख खान, 7 नंबरला राहुल तेवातिया, 8 नंबरला रशीद खान, 9 नंबरला साई किशोर, 10 नंबरला मोहित शर्मा, 11 नंबरला नासून अहमद, सॉरी नूर अहमद आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून गुजरात टायटन्सकडून संदीप वारियर येईल. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसी सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर will Jacks, 4 नंबरला रजत पाटीदार, 5 नंबरला कॅमरन ग्रीन, 6 नंबरला महिपाल लोमरोर, 7 नंबरला दिनेश कार्तिक, 8 नंबरला यश सिंग, 9 नंबरला करण शर्मा, 10 नंबरला लोकी फर्ग्युसन, 11 नंबरला मोहम्मद सिराज आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून बेंगलोरकडून यश दयाल येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम जिंकेल? मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी मागील सामन्यात सनरायझर्स हैदराबादला हरवून कमबॅक केला आहे आणि गुजरात टायटन्स देखील कमबॅक करून आलेले आहे. तर या मॅचमध्ये कोणती टीम जिंकेल, आपणास काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, माझे प्रिडिक्शन असे आहे, गुजरात टायटन्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.